पीएमपीएमएलच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक पदाची सूत्रे घेताच पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त श्रीकर परदेशी यांनी शिस्तबद्ध कारभाराची चुणूक दाखवायला सुरुवात केली आहे. धुळकात पडून असलेल्या पीएमपीच्या बसेस रस्त्यावर धावण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले असून कर्मचाऱ्यांना 8 तास काम करण्याचे आदेश बजावले आहेत. याबाबत आयुक्त श्रीकर परदेशी यांनी पिंपरीत पत्रकारांना माहिती दिली. ते म्हणाले की पीएमपीएलची सूत्रे स्वीकारल्यानंतर येथील कार्यालयीन कर्मचारी अवघे 5 ते 6 तास काम करीत असल्याचे निदर्शनास आले. वास्तविक पीएमपीएमएल तोट्यात आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी अधिकाधिक योगदान देऊन संस्था प्रगतीपथावर आणणे आवश्यक आहे. सध्या तेथील बहुसंख्य कर्मचारी 11 ते 5 या वेळेत काम करतात. त्यांना 10 ते 6 असे 8 तास कामावर हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. पीएमपीच्या 40 बसेस किरकोळ दुरुस्तीसाठी धुळकात पडून होत्या, त्या दुरुस्त करून रस्त्यावर आणण्याचे निर्देश दिले आहेत. अशोक लेलँड आणि टाटा या कंपन्यांची बिले थकल्याने त्यांनी वाहनांच्या सुट्ट्या भागांचा पुरवठा बंद केला आहे. त्यामुळे सध्या ताफ्यात असलेल्या बसेसपैकी 67% बसेस रस्त्यावर धावत आहेत. त्यामुळे या थकीत बिलांची पूर्तता करून किमान 80% बसेस प्रवाशांसाठी उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आयुक्त श्रीकर परदेशी यांनी सांगितले. राज्य शासनाने पीएमपीएमएलचा तोटा भरून काढण्यासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकांना आपापल्या अर्थसंकल्पातील 2% रक्कम देण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार ही रक्कम देण्याबाबत दोन्ही महापालिकांकडे पत्रव्यवहार करण्यात आला आहे. पीएमपीएमएलचा कारभार पूर्ण कार्यक्षमतेने चालविण्यासाठी आराखडा तयार करणे आवश्यक आहे. हा आराखडा तयार करून तो लवकरच संचालक मंडळाच्या बैठकीपुढे सादर केला जाईल, असेही त्यांनी नमूद केले.